आणि नमस्कार नमस्कार मित्रांनो, आमची पुन्हा लागली कुसळ काढायला. ही करडं आणले ते बघा, ही खांडवा आणलाय व- इकडेच आणलाय. काय झालं व?
काय झालं हो
अरे
ओहो.
करडामुळे
तू बोलायला लागली, त्यांना वाटलं बोलवायच लागली काय.
मला वाट त्यांना वाटलं मी बोलवते बघा. इकडं आणले ते बघा आमच्या रानाकड. ह्यांनी दमलं का वास तुम्ही? होय व?
करड दमली, मी नाही दमलो.
तुम्ही नाही दमला?
नाही.
काय कुसळ कसले ते बघा मित्रांनो. आम्ही रानातनं कुसळातनं कुसळातनं आलोय बघा. काय करायचं, जीव नसता भुलून गेला.
पुन्हा शिरलो सडकला.
परत स- शिरलो सडकला.
करड दमली, करड चालना आता. तरी एक उचलून आणलं होतं, तरी एक उचलून आणलं होतं.
करडच झालं नाही ते आता कसलीच. आ
अहो मला ती आणू आणली आणि वाटलं आणूच आणली काय की वाटायला लागलं मला.
आ, पुन्हा ना एक उचलून घरापासून आणलंय. <laughs> आणू एवढंच वजन होतं बरं का मित्रांनो, लय बी वजन होतं.
नाही करड बी भुके करडाला कधीच चालली नाही ती, आज पहिल्यांदा चालली.
जलमल्यापासून पहिल्यांदा चालले ते.
हो हो
आहो हो आहाली कुठं नाही ते जात.
कुठे जात नाही.
नाही नाही तुम्ही असलं थोडं राहिलंय आता बघा
आता रान जवळ आले, आता थोडा रान राहील.
इथं पेपर नाही द्या आता.
मित्रांनो. हो का इकडं पिपर नाही त्या बघा, एकच फलाट.
एक फलाट वलटायचा.
हो का पिपर नाही दिसते त्यात बघा मित्रांनो तुम्हाला. हे रानापाशी जाया जाय बघा आम्हाला. आ, खांडवा इकडं हिंडतोय जरा असा जरा, म्हणून जरा म्हणलं हिंडून द्यावा. पुन्हा बी लागली आपली कुसळ काढायला. ह्यांनी उभा राहिले हाताची घडी घालून. भारी आहे का नाही वा सगळं बा आमचं पसाराच गा आम्हाला पूनमने घरातनच बाहेर काढले झालं व.
मी नाही काढलं बाया, स्वतःच निघलाय तुम्ही.
आता काय करायचं, वायलं ठेवल्यागत झालं मित्रांनो.
नाही यांना काय वाटत होतं तर जनावराचं निमित्त गावलं आपल्या इकडे दोघांनी चंगळत खाया मिळतंय.
कशाच संग्रहात आहे तुम्ही दिलं तेव्हा आम्हाला खाया भेटू तिथं.
इथल्या शेतकऱ्यांनी म्हणले ते माळव येऊन न्या रानात, आम्हाला बाजारात मुलका मागायचा आणायचा.
अगं मी दोन चारच करते, बाकी तुला देते बाया. काय करायचं माहित, जावं बाजारात जावं.
आणि दूध बी जेव्हा हित नाही येईल तेव्हा मला दूध खायत येत आता.
आता तुला आधीच दूध आवडत नाही पूनम, टेन्शन घेऊ नको.
अगं पोरं आहेत की माझी,
पोरासनी दिल ते मी अर्धा अर्धा लिटर.
अर्धा लिटर पुरतं तुम्ही खावा की सारं.
कशाला खातोय, कोण दूध खायला लागलंय आता हिवाळ्यात लय करून दूध खात नाही ते काय खाते रे, अंडी मटण जादा खाते रे बघा. तर आता ह्यांनी आणलं तर अंडी मटण आम्हाला मिळायचं आहे, नाही तर काय नाही बघा.
माझं काम घरी लसूण खुरपायचं आहे, बाय मिळणार मिळणार बाया बाय काय करावा.
लसणाला बाय लावायची पूनम, टेन्शन काय घेऊ नको. बघायचं कुठेतरी आता जायला गावात. आज रात्री काय कर, भांडी कुंडी घासून स्वयंपाक.
माझी चटणी डंगात आहे, सकाळी ठेवून आली.
हा चटणी डांगात आहे मित्रांनो, मेन मुद्दा. काय करायचं,
सकाळी गेली चटणी करायला, पाण्याची लाईट आली, डंगत चालना.
डंगत चालना. आणि आठ वाजता गेली तू त्यात.
काय करायचं, गार लागत होतं, उठली नाही लवकर.
उठली नाही पण ते पारूस काढायचं, परत मिरच्या भाजायच्या, आंघोळ करायची, परत भाऊजीनं अजून व्यायाम केला, गेलं नाही तर बघा तरी आज व्यायामाला म्हणलं माझी मी लय काम आहे म्हणून बघा राहिलं.
म्हणून बघा ही बघा शर्टाचा खांडवा कुठे गेला बघा.
कोंबड्या अजून खुरवड्यात हाय त्या.
कोंबड्याला घालून आलोय पण आपण, आणि एक करडं अजून घरी आहे, त्याला गाडीवर हलपाटा करायचा.
एक करडू हाय अजून घरी तुमचं. आता येतेली दीदीन दोघं शाळा सुटल्या.
आता दिदीन दोघं येते ते का मी तुमच्या संग येते? नाही, मी येऊन कसं चालेल?
इथं बाजू मांडायची, तुझा पसारा मांड आता ती टेम्पोतला बसला असेल घरी इथं.
खांडवा हिंडवायचा आहे, अजून पसारा मांडायचा आहे. भाऊजी केपला ते कोप करायला तसलं लाकूड घ्यायला लागली होती, म्या घेऊन दिलं नाही, काय करायचं म्हणलं.
काय कुसळ
कसली कुसळ आहे बघा, लय भारी द्या कुसरण.
दिसते का त्यात?
होय होय, ह्यांना भारी आहे आपलं, पेंटीला कुसरं लागत नाही ते काय नाही ते काय नाही.
जाड कापड आहे ती.
हम्म, हे हलका कपडा लगेच लागतोय. अगो अगो लय कुसळ येईल पुन्हा मग. तो जरा वर साडी धरली नाही गाई वैशी,
नाही बाया धरली
लय झाले. माझ्याला बी तसंच आहे, मी दुसऱ्यांना शिकवते आणि मला काय झाले.
इतकी नाही तुझ्याला.
हाय ती अगन लय ती. हे करडू आमचं दमलं बघा मित्रांनो, बसलंच बघा इथं. काय खाते हे लय दमलं, आमची पण मागतच दमलंय, पुन्हा बी दमली आणि करडू बी दमलंय.
कुठं गेलं ग ती बिंच?
बिनच बी योग्य आहे.
खातय आता.
हम्म, भुकी रे पुन्हा
त्याचं पाय एवढं एवढंस काटकीवाणी हाय इथं, त्याला तर काय म्हणायचं.
काय म्हणायचंय त्याला.
खराब जार झाली व दूध मिळालं नाही आयचं लय त्यांना.
दूध बी मिळालं नाही आणि मेन मुद्दा काय, त्यांना ज्वारी नाही, गहू नाही, बाजरी नाही, काय रे मका ठेवली नाही, त्यामुळे बघा ही झाले. ही रस्ता आहे बघा हसला, ह्या रस्त्याने असं असं जायचं. त्या पिपरनी पशी वागर ठुकली वाटतंय रात्री भाऊजीनं.
नाही नाही सडकल आहे इकडे देशमुखाच्या घरात
होय घरापाशी आहे बघा. अजून तिथं ड्रिपची नळी जोडून बॅलरात पाणी भरायचं आहे का भांडी कुंडी घासायची.
भरला असेल.
तर खेकानात ना आली ती म्हटल्यावर ठिक्यात घातली ती बरं का. किती तीन पितळ्या, दोन बघुली, एक कढई, एक उलतान, एक सांडशी, दोन पिलट्या.
अगं एखादी पितळी एक्स्ट्रा आणायची, आम्ही आलो बिलो तर इथं खायला.
अगं बाया त्यातच खावा, दोघा दोघांना बसायचं एखादात.
मटणा मटणाची पार्टी केली.
हा मटणाची पार्टी करतो आम्ही तुम्हाला.
तुम्ही आणा भाऊजी इकडून कटफळवर नाही मग खाया मला बोलवा. हो
<laughs> बाई अजून
तर गाडी तुम्हाला इथं आणून ठेवतो.
हा मटण आणायला बी.
सकाळ संध्याकाळ फिरायचा जावा बेंदला.
होय, आणि जनावर सोडून इथं
ताईला बसवा जा राखान कुत्र हाय इथं एक
हा म्हणजे भाऊजीला फिरू दे, भारी दिसतंय की.
गप्पा चार माणसात मारू दे की आता शिनुट जातो मग.
होय होय, आज बघा भेटाय आलती ती, हितलीच आलती आमच्या बसली.
करा भाऊजीला
आ तुम्ही यायचंय म्हणल्यावर लय भारी झाली म्हणली बघा बेंदाची माणसं होती.
माळवणी या म्हणली मग ताईला.
हा मालवणी आहे या म्हणली, तर ही बस जाऊ मला म्हणते बघा, तू माळव खाचिरन मला एखादा आणून द्यावं लागल.
आता काय करायचं? हे ना घरनं माळव सकट घेऊन दिलं नाही मित्रांनो. मटकीची डाळ एवढी घेतली, परत ती मटकी एवढी घेतली बघा मी.
तुला देते म्हणलं ही ताण उघड उन्हात सुकून जायचं आणि दोन रोज संध्याकाळचा स्वयंपाक उद्या सकाळचा मी देते म्हणलं.
नको बाया मी करून खाते आता जरा का तो खुडाकते कुठं तरी.
तुला तेवढंच पाहिजे का स्वतःला एकटीला करून खायचं?
आणि नाही बाय तुला बी करून खाया घालते लावते तुला बस का.
नाही नाही तुला एकटीला करून खाया पाहिजे म्हणतो तर निमित्त झालं जनावराचं.
हम्म
वाहिलं राहिले आणि तुम्हाला वाटत असं
राही तर तू तुझा नवरा आणि तू राहते का?
याची राहते का? माझ्या नवऱ्याला दूध निघत नाही.
मग आता काय करायचं सांग बरं.
मी एकटीला मला तीन मसराचे दूध रेटते ती का?
मग आता तुझ्या नवऱ्याच हे नवऱ्याचे काय चुक आहे मित्रांनो, ते कसं झालंय सांग का, त्यांना जनावर जवळ येऊन देत नाही ते. या आमच्या ह्यांनी बघा जनावरात जरा हे केलं या, आणि ह्यांना काय म्हणते ती दिघंची आटपाडीला जायचं लय लय टिटकार आहे. मग ते भाऊजी बघते लय, मग भाऊजी जनावराचं बघत नाही तर असं जायचं कुठं यायचं म्हणलं की वागर आणा, परत बारा वाजत तर जागा वागर ठोका, ही भाऊजीकडे आमचं काम. माळव किराणा काय दळणं दुळणं हे आमच्या भाऊजीकडे चटणी करून आणायचं बघा. मग जनावर बरे काही बरं. आज सकाळीच लय आमची भांडणं झाली तिघा चौघाची, दळण बी संकट, चटणी बी संकट, सगळं संकट.
तुमची कशाची भांडण नाही तिथं तर म्या बोलणं खाल्लं आणि तुला कशी भांडण नाही ती?
अगं मला तुझं ऐकून मला इथं टेन्शन यायला लागलं.
रडली मी अक्षरशः गावापत्र जाऊस तर रडली.
काय कर असू दे, ती गंगा यमुना नाही ते ना एखादी
गाडीत बसल्या बसल्या जमुना खाली आल्या नाही
नाही ते ना करड जमली अगं पुन्हा.
गाडीत बसली का नाही तर तुमची दळणं बी संगत आहे ती, तुमची चटणी बी संगत आहे, मला का मारता का म्हणलं.
तर मारताय नाही मित्रांनो, खायला पोटाला लागतंय. काल दळणं चटणी बायांनी केलंय नुसतं दळून जाणायचंय. काय करायचं आणि काय करायचं. ही खांडवा इकडं एकात घेऊन माणसं चारते ती ना, आपल्याला फुकाटचं चारायचं म्हणलं की आज तरी टमटमाला पाचशे रुपये घालवले. काय पैसा तर लय लागतोय.
मला दुखणं आलं आणि ताई आली इकडं निघून.
आ गेला तुझं दुखणं चालत आलं ती
अशीच गेलं, सर्दी झाली आहे मला.
सर्दी काय तुझी पण मग आता काय घरी नाही लय काम, टेन्शन घेऊ नको. खांडवा इकडं आलाय घरी काय काम नाही.
काम नाही पण लेकरं वळायचं लय काम आहे.
लेकरं वळायचं काय ग, पाच लेकरं आहे ते.
ही खांडवा वळायचा लय सोपा आहे, एक लेकरू वळायचं लय अवघड आहे.
होय ते आणू ठेवून जा माझ्याकडे आपले,
हम्म आणू इथं गारठ कसला या.
असं राहू दे आणू मायापाशी. आणू आमची दोन दिवस झालं ताय ताय करते रातचीच, काय करायचं तिला तायचं लई याड आहे बघा.
अगं बिस्किटचं पुढं मी ह्यात आणलं तर पोरं येऊन बसले तसं
हा बघा भाकरी करून ठेवले दोन चार बांधून घेऊन हे सगळं यायचं देणार नाही. काय काय भरायचं टकुरीत, पहिल्यांदा आलोय आपण घर सोडून म्हणल्यावर काय करायचं.
गबाळ भरून
गाबाळ भरून टमटमात टाकून ह्यांचं आपलं निरीक्षण चालू आहे बघा, इकडं कुठं इकडं कुठं काय कुठं. आमची पुन्हा बसली, माझं बी पाहिलंय कटाळे तर मित्रांनो. चला
कुसळं काढायची तर तस ठेवली मी बसली खतकाल घालून.
बसले बरं बस बाय. आता हे खांडवा बघा आमच्या रानात न्यायचा आहे, मग मटके चारायचे या.